चला तर मग बनवूया आजची recipe. Sunday breakfast special recipe आहे आपली आज ही. येथे मूग घेतले आहे भिजवलेले 1 वाटी आपण, 1 जुडी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि 2-3 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं आपण घेतलेला आहे. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचंय, मिरच्या आलं थोडंसं मीठ टाकून घेतलंय आपण आणि हे जे भिजवलेले मूग आहे ते आपण यामध्ये टाकून थोडे थोडे टाकून घ्यायचे आणि हा अर्धा बटाटा घातलाय मी. बटाट्यामुळे काय होईल, आपला डोसा एकदम स्पॉन्जी आणि मऊ लुसलुशीत बनेल, कडक होणार नाही. हे बघा आपलं मूग हे छान बारीक फाईन पेस्ट करून तयार झाली आहे आपली. या पद्धतीमध्ये आपल्याला बारीक करायचं आहे. येथे पाणी आपण गरम करायला ठेवलंय. जी पालक आहे ती आपल्याला 2 ते 3 मिनिटं पाण्यात टाकून घ्यायची गरम, कारण याच्यावर जे जर्म्स वगैरे असतात ते निघून जातात गरम पाण्यामुळे आणि ती स्वच्छ होते. जास्त वेळ ठेवायचं नाहीये आणि गरम पाण्यातून काढून लगेचच आपण हिला थंड पाण्यात बर्फाच्या ठेवायचं आहे. याने काय होईल, पालकच्या भाजीचा आपला कलर चेंज होणार नाही, म्हणजेच ती काळी पडणार नाही. आता ह्याची सुद्धा आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे पालकची. हे बघा छान अशी फाईन प्युरी आपली बनवून तयार आहे. आता ही यामध्ये मुगाच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया आपण आणि ही छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. यामध्ये थोडेसे जिरं टाकून घेऊ आपण आणि मिक्स करून घेऊया. रोज रोज आपल्याला नाश्त्याला healthy काय बनवायचं हा ज्यांच्यासाठी प्रश्न असेल त्यांच्यासाठी ही एक उत्तम अशी डिश आहे. जिरे टाकले आपण फोडणीसाठी, मोहरी टाकली आहे अर्धा अर्धा चमचा, कढीपत्ता टाकून घेतलाय आपण आणि उभे चिरलेले 2 छोटे कांदे आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे. आपल्याला डोस्यांसोबत खाण्यासाठी आपण बटाट्याची भाजी करून घेणार आहोत येथे प्रथम. आता ही थोडीशी भिजवलेली हरभरा डाळ आहे, ही सुद्धा यामध्ये टाकू. ही ऑप्शनल आहे पण भाजीमध्ये डोशासोबत खाताना फार tasty लागते ही. थोडीशी पाव चमचा हळद टाकून घेऊ आपण आणि छान असं हे फ्राय करून घेऊया. पालकामध्ये आपल्याला सर्वांनाच माहिती, पालकच्या भाजीमध्ये भरपूर आयर्न असतं आणि मूग सुद्धा प्रोटीनचा भरपूर मोठा स्रोत आहे. त्यामुळे दोघांचं मिळून आपण जे डोसे करतो ते भरपूर पौष्टिक असे बनतात आणि healthy असेही असतात. आता ही भाजी छान आपल्याला मिक्स करून घ्यायची. उकडलेले 3 ते 4 बटाटे आपण यामध्ये टाकले, थोडंसं मीठ घालून घेऊ चवीपुरते आणि छान असं हे बटाटे यामध्ये मिक्स करून घेऊया.
थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ वरून टेस्टसाठी. हे बघा, छान आपली बटाट्याची भाजी सुद्धा झटपट बनवून तयार आहे. फार वेळ नाही लागत या रेसिपीला. तुम्ही कुठल्या प्रकारचे डोसे करतात व कसे करतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तव्यावर आपण थोडंसं बटर टाकून घेऊ. आपल्याला आवडत असेल तर आपण तेल घातलं तरी चालेल, पण बटरमुळे ह्याची टेस्ट फार छान येते. आता आपल्याला छोटा मोठा जसा पाहिजे तसा आपण डोसा याचा मिश्रणाचा करून घेतो. हे बघा, झटपट तयार होतो, फार वेळ लागत नाही आणि तेवढाच पौष्टिकही असतो हा. आपण मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकतो किंवा हे नाश्त्यासाठी एक उत्तम प्रकार आहे हा. हे बघा, मऊ लुसलुशीत होतो. आपल्याला फक्त आपण मुगाचा सुद्धा डोसा करू शकतो, पण तो थोडासा थंड झाला की कडक होतो, त्यामुळे आपण यामध्ये मूग बारीक करत असताना यामध्ये बटाटा घातला. हे बघा, भाजी आपण यामध्ये अशी टाकून घेऊ. आपण कशाही सोबत हा डोसा खाऊ शकतो. खोबऱ्याच्या चटणी सोबत सुद्धा खाल्ला तरीही छान लागतो, सॉस बरोबर सुद्धा छान लागतो. हे बघा, छान आपला झटपट असा पौष्टिक डोसा बनवून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि अशा छान छान recipe जर तुम्हाला बघायला आणि खायला आवडत असतील तर आपल्या चॅनलवर जाऊन नक्की एकदा भेट द्या. तेथे भरपूर breakfast च्या recipe अवेलेबल आहे. मंडेसाठीच्या राईसच्या प्लेट वेगवेगळ्या आपण तेथे सादर केलेल्या आहे. नक्की recipe ट्राय करा. कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना माझी नम्र विनंती आहे, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच येणाऱ्या छान छान recipe तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.